अपना हत्ती आज भगवान को प्यारा हो ही जाता. जय श्रीराम मंडळी, मी आपला sadashiv Sawant. तुम्हाला तर माहितच आहे, आपला मोबाईल क्वालिटी कमी देत आहे, त्याच्यामुळे आपला नवीन मोबाईल पाहिजे.
आहे.
सॅमसंगचा घेऊ का आयफोन घेऊ, कमेंटमध्ये नक्की सांगा.
सांगा.
2-3 मॉडेल बघून झाल्यानंतर आपण बाजारात निघालो. एकतर चाकूरचा बाजार आणि त्यातल्या त्यात दीपावलीची गर्दी पण होती. पूर्ण बाजारामध्ये गाड्याच गाड्या फिरत होत्या. आपल्या बंटीला चप्पल घ्यायची होती म्हणून त्या गाड्यांना साईड देत देत आपण आलो चप्पलाच्या दुकानामध्ये. ते घेऊन झाल्यानंतर आपल्या आवडती गोष्टीची बारी. तिथं असं वाटत होतं की भरपूर काय काय घेऊ, पण बजेटचा विचार करून थोडंच घेतलं.
ती होती.
सगळं सामान घेतल्यानंतर आपला भाऊ लगे डॅशिंग मध्ये निघाला.
सगळं घराकडे
घराकडे निघाल्यानंतर तिथं फुलं पण दिसले, ते पण घेतले. 6 वाजले होते म्हणून सूर्यदादा पण मावळले होते. घरचे जोडा काढून आणण्याच्या अगोदर आम्ही घराकडे आणलेला पसारा काढून तयारीला लागावा.
आलो.
आम्ही दोघं जण फुलाची माळ तयार करण्यासाठी बसलो होतो.
म्हणलं
आपल्या भावाची माळ बघून कमेंटमध्ये नक्की 2 शब्द टाका. फुलाचं आम्हाला काम देऊन आमच्या घरची लक्ष्मीपूजनची दुसरी तयारी करत होतो.
चे होते.
हार तयार झाल्यानंतर आम्ही सगळे अगोदर गाड्यांना हार लावून घेतले. अगोदर घरातल्या लक्ष्मीची आरती करून घेतली. नंतर बाहेर येऊन आपल्या गाड्याची पण पूजा करून घेतली. आपली फॅमिली सगळी एकत्र आल्यामुळे सगळ्यांचे फोटो पण काढून घेतले. आपल्या भावानं पण खतरनाक मध्ये दीपावली साजरी केली. हे माझी फॅमिली आणि हे माझे घर. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद.